जख्म दो तरह के होते हैं.
जब शोले में ऐसे लोग बोलते थे, अरे क्या हेमा मालिनी ने ऐसा रोल किया, क्या शॉट दिया, क्या टांगा चला, तो दिल को बुरा तो बहुत लगता था मुझे, लेकिन
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Story आहे पण खरी आहे या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण शोले या फिल्मबद्दल बोलत होतो आणि आजकाल मी बघतोय की सर्वीकडे शोले फिल्मची चर्चा चालू आहे. तर मग जिकडे सर्वीकडे शोले फिल्मची चर्चा चालू आहे तर मी विचार केला की मग रेश्मा पठाणबद्दल पण कोणीतरी बोललंच पाहिजे ना. तर मित्रांनो, Reshma Pathan हे नाव कदाचित कोणाला माहिती नसेल, कारण मित्रांनो जिकडे शोलेची चर्चा आहे तिकडे Reshma Pathan हे नाव आलंच पाहिजे, कारण की Reshma Pathan कोण आहे हे लोकांना समजणं गरजेचं आहे. त्यामुळे आज मी रेश्मा पठाणची स्टोरी घेऊन येत आहे आणि एकदम खरी घेऊन येत आहे आणि आपल्या स्टोरी पूर्णपणे खऱ्या असतात, म्हणून तर आपल्या चॅनलचं नाव आहे Story आहे पण खरी आहे.
जब शोले में ऐसे लोग बोलते थे, अरे क्या हेमा मालिनी ने ऐसा रोल किया, क्या शॉट दिया, क्या टांगा चला, तो दिल को बुरा तो बहुत लगता था मुझे, लेकिन फिर मैं ये भी तो।
आणि थोडा आवाजामध्ये पुढे मागे होत असेल तर त्यासाठी मला माफ करा, फक्त स्टोरी समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर Reshma Pathan ही कोण आहे, हिचं फिल्म लाईनीमध्ये या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काय नातं आहे, कशी आली, कोण होती आणि ही भारतातील पहिली स्टंट वुमन कशी बनली, या सर्व गोष्टी आणि शोलेचं हिचं कसं नातं आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जर अजून पण तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज Story आहे पण खरी आहे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करा मला. तर मी अशाच नवीन नवीन स्टोरीज घेऊन येत राहील आणि तुमच्यासमोर सादर करत राहील. तर चला स्टोरीला सुरू करू. Story आहे पण खरी आहे. आजची स्टोरी आहे Reshma Pathan. मित्रांनो, रेश्मा पठाणबद्दल सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला हे सांगेल की तुम्हाला जर रेश्मा पठाणला पाहायचे असेल तर शोले फिल्ममध्ये तुम्हाला त्या एका सीनमध्ये, एका सेकंडरी सीनमध्ये तुम्हाला दिसेल, तुम्ही पाहू शकता.
तिचा चेहरा एका सीनमध्ये दिसतो, पण तुम्ही तो सीन जर खूप काळजीपूर्वक पाहिला ना तर तुम्हाला तो समजेल आणि मग कळेल की तुम्हाला मी कोणाची स्टोरी सांगणार आहे. नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा पण शोले फिल्म बघाल तेव्हा या सीनकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. एक सीन आहे ज्याच्यामध्ये होळीच्या गाण्यामध्ये गब्बर गावावर हल्ला करतो आणि गावकरी घाबरून इकडे इकडे पळू लागतात. त्या सीनमध्ये एक लहान मुलगी गर्दीमधून धावत आहे आणि आपला जीव वाचवायचा प्रयत्न करत आहे. तिकडून गब्बरचे गुंड तिच्यावर घोडा तिच्या अंगावर घेऊन येणार असा सीन होता. तेवढ्यात एक बाई त्या मुलीला वाचवते. ती बाई म्हणजे Reshma Pathan. मित्रांनो, रेश्मा पठाणची संपूर्ण स्टोरी ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःच म्हणाल की तिच्या आयुष्यावर एक चित्रपट बनायला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो की Reshma Pathan यांच्या आयुष्यावर आधीच एक चित्रपट बनला आहे आणि तो ZEE5वर रिलीज झाला आहे आणि त्या फिल्मचं नाव आहे the Sholay girl. ZEE5वर ही फिल्म अवेलेबल आहे आणि आत्ता जर तुम्हाला ही फिल्म बघायची असेल तर झी स्टुडिओच्या यूट्यूब चॅनलवर ही अवेलेबल आहे, तिकडेही तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही फिल्म पाहण्यासारखी आहे. ह्या फिल्मचा दिग्दर्शक ही फिल्म जास्त प्रचार करू शकला नाही, पण हा पिक्चर बघण्यासारखा आहे, एकदा नक्कीच बघा. मला तर वाटतं Reshma Pathan हे नाव आपल्यापैकी बहुतेक लोकांनी ऐकलं नसेल, पण फिल्म लाईनीतले भरपूर लोक Reshma Pathan हे नाव बऱ्यापैकी ओळखतात, चांगले ओळखतात. कारण की Reshma Pathan ही पहिली व्यक्ती आहे जी महिला असूनही चित्रपटामध्ये स्टंट करायला सुरुवात केली. भारतातील पहिली व्यक्ती. आणि ज्यावेळी तिने भारतातील पहिली स्टंट वुमन म्हणून काम करायला सुरुवात केली तेव्हा भरपूर लोकांना हे खटकायला लागलं की अरे, एक महिला कशी काय काम करू शकते स्टंट, तर नाही करू शकत ना. तर आज तुम्हाला त्या रेश्मा पठाणची, जी भारतातील पहिली स्टंट वुमन आहे, तिची ओळख करून देणार आहे. रेश्माचा जन्म मुंबईतील मोहम्मद अली रोडवर पायधुनी भागात झाला. एका एकदम टिपिकल मुस्लिम कुटुंबामध्ये ती जन्मली. रेश्माचे 5 भावंड होते आणि ती 5 भावंडांमध्ये सर्वात मोठी होती.
रेश्मा पठाणची घरची परिस्थिती एकदम गरिबीची होती आणि त्यामुळे ती आईसोबत गुजरातमध्ये वापी इथून ना स्वस्त दरात तांदूळ, कपडे आणि इतर वस्तू खरेदी करून आईसोबत मुंबईत घरोघरी जाऊन विकायची. पण ज्यावेळी ते लोक हे सगळं विकायचे तो काळ वेगळा होता, कारण की त्या काळात मुंबईत घरोघरी तांदूळ विकणे हा गुन्हा होता आणि त्या तांदूळ विकण्याला तस्करी म्हणले जाते, म्हणजे स्मगलिंग म्हणायचे त्यावेळी. हां, आणि एक दिवस पोलिसांनी तिला आणि तिच्या आईला तांदूळ विकताना पकडले आणि पोलिसांनी तिच्या आईला पोलिसांनी 2 दिवस पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं.
क्या रे?
तेव्हा रेश्मा 2 दिवस पोलीस स्टेशनच्या बाहेर आईची वाट बघत.
ए फुटकी, ए फुटकी, इधर आ।
2 दिवसानंतर जेव्हा एका पोलिसाला लक्षात आलं की ती मुलगी काही न खाता तिथे उपाशी बसली आहे, तेव्हा त्याने तिला विचारलं, अरे तुला भूक लागत नाही का?
2 दिन से मैं तुझे यहाँ देख रहा हूँ, तुझे कुछ भूख वगैरह नहीं लगती क्या?
तेव्हा रेश्मा पोलिसांना म्हणाली, अहो जी घरात जेवण बनवते तिलाच तुम्ही तर आतमध्ये बंद केलं आहे, तर आम्ही खाणार कुठून, आम्ही खाणार काय?
तेरी माँ को भी साथ में लेके जा।
तर रेश्माचं हे वाक्य ऐकून पोलिसाला त्यांची दया आली आणि त्या पोलिसांनी तिच्या आईला सोडले.
और याद रख, फिर से चावल की स्मगलिंग नहीं करने की, हाँ?
आई आणि लेकी दोघी जाताना पोलिसांनी त्यांना आवाज पुन्हा एकदा सांगितलं की पुन्हा हे काम आता करू नका.
वरना अगर आइंदा पकड़े गए ना तो दोनों को इतने लंबे समय के लिए अंदर डालूंगा रे। चावल की
त्यावेळेस मागे वळून रेश्माने पुन्हा पोलिसाला उत्तर दिलं, जर आम्ही कमवणार नाही तर मग आम्ही काय खाणार? तर रेश्माचं हे उत्तर ऐकून पोलिसाला खूप विचित्र वाटलं, पण तो पोलीस तिला काहीच बोलला नाही. तेव्हा रेश्मा तिच्या आईसोबत घरी पोचली. तेव्हा तिचे लहान भावंडे आणि वडील खूप खुश झाले.
क्या हुआ? रो क्यों रही है?
रेश्मा पठाणचे वडील हे जे होते ते रस्त्यावर फाउंटन पेन विकायचे आणि त्यांची कमाई एवढे पण होत नव्हती की तो त्याच्या कुटुंबाची म्हणजे त्या फाउंटन पेन विकून त्या कुटुंबाचे पोट भरू शकेल एवढं पण त्यांची कमाई होत नव्हती. आणि म्हणून ह्या मजबुरीमुळे रेश्माच्या आईला आणि रेश्माला गुपचूप तांदूळ विकण्याचा तो धंदा बिझनेस करावा लागत होता. Reshma Pathan ही लहानपणापासून थोडी वेगळी होती. ती लहानपणापासून थोडी मुलासारखी बॉय कट ठेवायची, केस थोडी टॉम्बॉय टाईप राहायची आणि ती मुलांबरोबर दादागिरी करायची. ती फुल डेअर होती आणि ती अनेक प्रकारच्या उड्या बिड्या मारायची, ॲक्रोबॅट करायची आणि ह्याच तिच्या सवयीमुळे, ह्याच तिच्या डेअरिंगमुळे ती भारतातील कदाचित पहिली स्टंट म्हणून बनली असेल. कारण झालं असं की एके दिवशी त्या काळातले प्रसिद्ध स्टंट मास्टर एस अजिमजी
कमाल करके दिखाने वाली है।
ह्यांनी रेश्माला रस्त्यावर बघितलं आणि त्यावेळी रेश्मा रस्त्यावर म्हणजे रस्त्यावर स्कूटरवरून इकडे उडी मार, तिकडे उडी मार, असे ॲक्रोबॅट्स कर, भिंतीवर उडी मार, हे सगळं तिथं चालू होतं. आणि ते बघून एस अझीम यांना वाटलं की अरे ह्या मुलीत काहीतरी धाडस आहे, खूप म्हणजे खूप ही मुलगी डेअरिंगबाज आहे आणि ह्या मुलीला जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर ती चित्रपटामध्ये खूप काय करू शकते, चांगले स्टंट करू शकते असं. पण त्या काळात फिल्म लाईनीमध्ये कुठलीही महिला स्टंट म्हणून काम, स्टंटमॅन म्हणून, स्टंट वुमन, स्टंट म्हणजे त्या काळात कुठलीही महिला स्टंटचं काम करत नाही, कारण की त्या काळात बऱ्याचदा महिला कलाकारांचे स्टंट पुरुष महिलांचे कपडे घालून स्टंट करत होते, त्यांचे बॉडी डबल करत होते, पण महिला कधीच स्टंट करत नव्हती. तेव्हा एस अझीमने रेश्माला तेव्हा बघून विचारलेलं की तू चित्रपटामध्ये स्टंट करशील का? एस अझीमकडून ही ऑफर ऐकून रेश्मा खूप खुश झाली. पण जेव्हा तिला तिच्या बाबांचा, वडिलांचा विचार आला तेव्हा ती बोलली की अब्बा नाही माने, ते ऐकणार नाही, ते मानणार नाही. एस अझीमने रेश्माला सांगितलं की तू ही संधी सोडली नाही पाहिजे. एवढंच नाही तर एस अझीम स्वतः रेश्माच्या वडिलांना तिच्यासोबत भेटायला गेला, पण रेश्माच्या वडिलांनी तिला चित्रपटात काम करण्याची परवानगी नाही दिली, म्हणजे त्याला डायरेक्ट नकार दिला. आणि त्यामुळे रेश्मा पठाणच्या घरात खूप किरकिर झाले आणि शेवटी रेश्मा पठाणनी वैतागून कोणाचं न ऐकता चित्रपटसृष्टीमध्ये आली, कारण तिला हा मोका सोडायचा नव्हता.
आपकी बेटी हुनर है,
एस अझीम यांच्या शब्दांनी रेश्माला चित्रपटात येण्यासाठी खूप म्हणजे प्रेरणा दिली आणि त्यांनी त्याची खूप तारीफ केलेली.
चाहे तो मैं बात कर सकता हूँ। देखिए, हमारे एक्शन की बिरादरी में ऐसी डेयरिंग।
आणि रेश्माला कुठल्याही किमतीत ही संधी जी आता आलेली ती तिला सोडायची नव्हती, म्हणून कसं तरी तिने तिच्या आईला पटवून ह्या गोष्टीसाठी राजी केलं की आपण दोघं जाऊ, बाबांना सांगायचं नाही आणि आपण एकदा शूटिंग तर पाहू, स्टुडिओमध्ये जाऊन बघू काय होत आहे, आणि जर आपल्याला काम समजलं तर ठीक आहे, आणि जर आपल्याला काम नाही समजलं तर आपण तिकडून परत येऊ आणि कोणाला काय माहीत नाही पडणार. आणि मग आईला वाटलं ठीक आहे. आणि मग आई आणि मुलगी एकदा फेमस स्टुडिओमध्ये गेले शूटिंग बघायला, पण त्याच दिवशी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका टॅक्सी ड्रायव्हरने त्यांना बघितलं आणि तिच्या वडिलांना ह्या दोघी स्टुडिओमध्ये गेलं समजलं, कारण की त्या टॅक्सी ड्रायव्हरने त्यांना सांगितलं की वडिलांना, बाबा तुझ्या बायको आणि तुझी मुलगी असे असे स्टुडिओमध्ये होती, मी बघितलं.
आणि जेव्हा त्या दोघी घरी पोचल्या तेव्हा रेश्माचे वडील त्या दोघींवर खूप रागवले आणि रेश्माची खूप मारहाण केली, तिला खूप मारलं. पण रेश्माने तरी पण घरात सुरू असलेल्या परिस्थितीचा, गरिबीचा उल्लेख केला आणि तिच्या वडिलांना समजावलं, तिच्या वडिलांना वचन दिले की ती काहीही चुकीचं काम करणार
अच्छा हो जाएगा.
बोला ना तेरा काम फिल्म लाइन में जाने का नहीं है.
नाही, बस माझ्यावर विश्वास ठेवा. आणि शेवटी मग रेश्माचे वडील ते स्वतः आजारी होते, त्यांनी होकार दिला आणि मग
मैंने मौलवी से के रखा है, रिश्ता आएगा तो तेरा निकाह कर डालूंगा बस.
अगर फिर से चला गया ना
त्याच्यानंतर रेश्माला चित्रपटात काम करण्याची परवानगी भेटली. वडिलांची परवानगी भेटल्यानंतर घरची गरिबी, घरची गरीब परिस्थिती दूर करण्यासाठी रेश्मा चित्रपटात पैसे कमवण्यासाठी निघाली. कारण ज्या कामासाठी ती जात होती त्या कामात तिला स्वतःची अशी कधी ओळख भेटणारच नव्हती. स्टंट वुमन म्हणून काय ओळख भेटणार हे तिलाही माहीत होतं. पण तिला हे माहीत होतं की निदान पैसे भेटतील आणि माझ्या घरची परिस्थिती सुधरेल, म्हणून तिला ते काम करायचं होतं. आणि त्याच वेळी एस अर्जुनने तिला राखी और हथकडी ह्या चित्रपटात तिला काम दिलं. आणि ह्या चित्रपटात आशा पारेख दुहेरी भूमिकेमध्ये होत्या आणि आशा पारेखची फिगर आणि रेश्माची फिगर, दोघांची फिगर चांगली मॅच करत होती. त्यामुळे रेश्माला आशा पारेखची बॉडी डबल म्हणून घेतण्यात आला. आणि योगायोगाने ज्या स्टुडिओमध्ये रेखा आणि ज्या योगायोगाने ज्या स्टुडिओमध्ये Reshma Pathan राखी और हथकडी या फिल्मसाठी ऑडिशन देण्यासाठी गेली होती, तिथे एक खिलाडी 52 पत्ते नावाची फिल्मची शूटिंग सुरू होती. आणि ही फिल्म रवी खन्ना डायरेक्ट करत होते आणि विनोद खन्नासारखे मोठे स्टार त्याच्यामध्ये लीडमध्ये होते.
कैमरामैन जैसे एक मिनिट.
रेश्मा पठाणवर त्यावेळेस कोणी विश्वास ठेवू शकत नव्हते. त्यावेळेस अभिनेत्री लक्ष्मी छाया एक खिलाडी 52 पत्तेची मेन लीडची अभिनेत्री होती. ती त्या फिल्ममध्ये बिजलीची भूमिका साकारत होती आणि तिच्यावर ॲक्शन सीन शूट केला जात होता आणि त्यासाठी तिच्या बॉडी डबलची मदत घेतली जात होती. आणि लक्ष्मी छाया हिचा बॉडी डबल एक मुलगा होता. 12-15 टेक झाल्याच्या नंतरही तो मुलगा तो सीन बरोबर देऊ शकला नाही. मग ॲक्शन मास्टर एस अजीमने
पाएगा सर? नहीं तो सुन सुन, नहीं कर पाएगा तो मैं से करवा बोल.
यांनी रवी खन्ना यांना सांगितले, रेश्माला त्यांच्याकडे घेऊन गेले आणि सांगितले
हो रहा है और उसमें हिला हिला के नाचना भी है. सही मामला मुश्किल है सर.
आणि म्हणाले की ह्या मुलीकडून हा सीन शूट करून घ्या.
जरा इधर उधर.
पण जे डिरेक्टर रवी खन्ना होते त्यांना वाटले की अरे ही तर एक मुलगी आहे, ही काय ॲक्शन सीन शूट करणार. पण जेव्हा एस अजीमने आग्रह धरला की ही मुलगी परफेक्ट तुम्ही एकदा करून तर बघा, तेव्हा रवी खन्ना यांनी रेश्माला संधी देण्याचा विचार केला.
निर्णय घेतला. आणि मग रेश्माचा मेकअप करण्यात आला, तिला घालायला एक ड्रेस दिला आणि त्या ड्रेसमध्ये रेश्मा खूप सुंदर दिसत होते. लोक तिच्या सुंदरतेचे खूप कौतुक करत होते. चित्रपटामध्ये पहिल्यांदा स्टंट करणे आणि काम करणं हे तिच्यासाठी नवीन होतं, मग ती घाबरली होती. त्यामुळे रेश्माने कसं तरी तिच्या घाबरण्यावर नियंत्रण ठेवलं आणि कोणालाही काही न कळता कुराणचे काही आयत वाचले आणि तिने तो सीन कंप्लीट केला. आणि मग डिरेक्टरने कट म्हणता सर्वांनी टाळ्या वाजवल्या. पण डिरेक्टर कट म्हणतो तेव्हा शॉट संपतो हे रेश्माला माहीत नव्हते, म्हणून ती शॉट संपून ती तिथेच पडून राहिली होती. आणि मग जेव्हा लोकांनी तिला हात धरून उचलले तेव्हा तिला कळले की अरे डिरेक्टर जेव्हा कट बोलतो तेव्हा आपण उठायचं असतं, म्हणजे आपला सीन झाला. आणि त्यावेळी पहिल्यांदाच पर डे फर्स्ट डेला रेश्माने 175 रुपये कमवले होते व तिला कन्व्हिन्स म्हणून 35 रुपये मिळाले होते. आणि त्याच्यानंतर रेश्माने कधीच मागे वळून पाहिले नाही. आणि त्या काळात ती जवळजवळ प्रत्येक मोठ्या अभिनेत्रीसोबत तिने बॉडी डबलचे काम केले, त्यांचे स्टंट केले. आणि एका मुलीला स्टंट करताना पाहून लोकांना, विशेषतः पुरुषांना तिला खूप डिमांड येऊ लागली. रेश्माच्या सुरुवातीच्या काळात अनेक लोकांनी तिच्या साधेपणाचा फायदा उचलला. अगदी कमी पैशामध्ये तिच्याकडून खूप लोकांनी स्टंट करून घेतले. रेश्माने खूप धोकादायक स्टंट केले आणि यासोबत काही लोकांनी तिच्या सुंदरतेचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला. पण तुला हिरोईन बनवतो, तुला असं बनवतो, तसं बनवतो, या लाल दाखवलं, तिच्या शरीराचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत होते. पण हे तर सोडा, हे तर इतर लोकांना, पण रेश्मावर वाईट नजर टाकणारे त्या काळात मोठमोठे
बता देंगे ना?
टेंशन अभी क्या है, काम करने जा रही आदमी लोग के जैसे।
काही हिरो पण होते. पण रेश्मा अशी परिस्थिती अतिशय सुंदर पद्धतीने हाताळायची. आणि एकदा रेश्मासोबत काही फसवणूक झाली कामामुळे, तेव्हा ती स्टंट असोसिएशनमध्ये तक्रार करायला गेली. तेव्हा तिला बोलले की तू आमची मेंबर नाही आहेस तर तुला आम्ही काही मदत करू शकत नाही. तर रेश्मा त्यांना बोलली की अरे मला मेंबर बनवून घ्या ना, हा मलाही काम करायचं आहे. तेव्हा ते बोलले की मुलगी आहे म्हणून आम्ही स्टंट म्हणजे मेंबर नाही बोललो. पण रेश्माच्या खूप आग्रहापोटी, माझ्या पोटी काही लोक तिच्या आग्रहापोटी म्हणजे ठीक आहे बोलले, हो बोलले आणि तिला मेंबर बनवून घेतला. आणि ती जगात भारतातील पहिली स्टंट वुमन म्हणून ही झाली, रजिस्टर झाली. चित्रपटाचे स्टंट आर्टिस्ट अनेकदा जीव धोक्यात घालून घराबाहेर पडतात. Reshma Pathan रोज जीव धोक्यात घालून घराबाहेर पडते. तिच्यासोबत अनेक वेळा छोटे मोठे ॲक्सिडेंट होत होतात, पण शोले चित्रपटामध्ये तिच्यासोबत काही घटना घडली. रेश्मा शोलेमध्ये हेमा मालिनीचा बॉडी डबल म्हणून काम करत होती. शोलेमधील तो सीन जेव्हा बसंतीला पकडणार, तिच्या मागे धावतात आणि बसंती जेव्हा तिची घोडागाडी चालवते आणि पुढे पळत असते, त्या सीनचा जवळजवळ 90% भाग रेश्मा पठाणवर शूट झाला होता. आणि ह्या सीनच्या शूटिंग दरम्यान घोडागाडी उलटली आणि तेव्हा रेश्मा पठाणला खूप जबरदस्त जखम झाली आणि लोकांना वाटले की Reshma Pathan आता परत शूटिंगला येत नाही.
जख्म दो तरह के होते हैं, जो भर जाते हैं, दूसरे वो जो इंसान को बदल डालते हैं।
पण त्या काळात रेश्माच्या बहिणीचे लग्न होणार होते आणि तिला पैशाची अत्यंत गरज होती, म्हणून ती दुसऱ्या दिवशी कामावर परतली आणि चित्रपटाची उरलेली शूटिंग पूर्ण करून तिने कंप्लीट केलं. एकदा सुभाष घई एक फिल्म डिरेक्ट करत होते, ज्याचं नाव कर्ज होतं त्या फिल्मचं नाव. त्या फिल्ममध्ये ऋषी कपूर होते आणि त्या फिल्ममध्ये एक सीन होता दुर्गा धोंडे यांचा की एक ट्रक येऊन त्यांना धडकतो. या सीनमध्ये सुभाष घई यांनी रेश्मा पठाणला सांगितलेलं की तू ट्रक समोर फक्त उभी राहा, ट्रक येईल तुझ्या जवळ थांबेल आणि ब्रेक मारेल, तेव्हा तू मग जंप असं उडी मारायची, आपण तो सीन शूट करू. आणि त्याच्यानंतर रेश्मा पठाणला वाटलं ठीक आहे, जेव्हा ते इशारा करतील तेव्हा मी उडी मारेल. पण रेश्मा पठाणला हे माहितीच नाही की सुभाष घईंनी त्या ड्रायव्हरला सांगितलं होतं की तू जाऊन रेश्मा पठाणला धडक दे, सावकाशमध्ये धडक दे आणि तिला हलक्यामध्ये उडव.
हाँ इधर ही। अभी क्या है ना, फिल्म लाइन है, इस लाइन में आते हैं, समझी? जल्दी जाओ और चेंज।
आणि जेव्हा रेश्मा पठाणला माहितीच नाही, ती तर सुभाष घई यांची वाट बघत होती कधी इशारा करतो ब्रेक मारतो गाडी आणि मी उडी मारते, पण तसं काय घडलं नाही. ती गाडी आली, डायरेक्ट तिला धडकली आणि ती जोरात तोंडावर पडली आणि तिला खूप जबरदस्त मारहाण झाली, दुखापत झाली. म्हणजे तेव्हा ती उठली आणि त्या ड्रायव्हरला पकडलं, त्याला शिवीगाळ करायला लागली. तेव्हा तो ड्रायव्हर तिला बोलला की यात माझी काही चूक नाही, मला तर डायरेक्टरने करायला लावलं. मग ती सुभाष घई यांना खूप रागवली बोलली. आणि त्याच्यानंतर तिने मग त्या फिल्मनंतर तिने बाबा सुभाष घईवर कधीच काम केलं नाही. ही अजून एक तिची स्टोरी होती. Reshma पठाणच्या वैयक्तिक लाईफमध्ये तिने शकूर पठाण यांच्याशी लग्न केलं होतं. शकूर पठाण हे स्वतः एक स्टंटमॅन होते. Reshma Pathan कधीच तिला लग्नच करायचं नव्हतं, म्हणजे तिची अशी काही इच्छा नव्हती. पण जेव्हा तिने बघितलं की तिचे सर्व भावंड, लहान भावंड सर्वांची लग्न झालं, सर्व व्यवस्थित आपलं आपलं कुटुंब आणि सर्व आपल्या संसाराला लागले, तर तिलाही वाटलं की नाही मला पण लग्न करायचं आहे. आणि तेव्हा ती ती सर्वात मोठी होती, ती सर्वांची लग्न लावली भावांची. मग ती बोलली की आता तर मी पण लग्न करते. आणि शकूर पठाण हे तिच्यावर खूप प्रेम करत होते, तिलाही शकूर पठाण आवडायचे. आणि शेवटी 32व्या वर्षी शकूर पठाण यांनी Reshma Pathan यांच्याबरोबर लग्न केले. पण Reshma Pathan यांनी लग्नाच्या अगोदर त्यांना एक अट घातली की मला कामामध्ये कधीच तू अडवणार नाही, मला काम करून देशील.
घर कहाँ है?
आणि मग त्यांचं लग्न झालं.
मेरा मतलब आपको जाना कहाँ है?
कौन सा मोहल्ला?
वो तो बहुत।
त्यानंतर त्यांना म्हणजे त्यांना एक मुलगा आहे
अच्छा वक्त आता है तो सब कुछ ठीक हो जाता है।
जो एक डॉक्टर आहे मोठा, आणि तो त्याचाही लग्न झालेलं आहे.
अपन के घर में।
Reshma Pathan यांची सून देखील डॉक्टर आहे. इतकंच नाही तर रेश्माने तिच्या एका बहिणीच्या दोन्ही मुलांना वाढवलं. त्यातली एक इंजिनियर आहे, दुसरा एका कार कंपनीत मॅनेजर आहे. तर रेश्माने पूर्ण फॅमिली चांगली सांभाळली. एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये, एवढ्या गरिबीमध्ये रेश्माने सर्वांना वर आणलं, मेहनत केली आणि सर्वांना व्यवस्थित सेटल केलं. एक अशी मुलगी जी खूप अत्यंत गरीब आहे, सामान्य आहे, असं कुटुंब ज्यांना दोन वेळेला खायला भेटत नव्हतं, आणि त्या कुटुंबातून एक अशी मुलगी बाहेर येते आणि ती पूर्ण घराची परिस्थिती, घराची हालत बदलते, स्वतःच्या मेहनतीवर भावंडाची लग्न लावते, त्याच्या मुलाला सांभाळते, सर्व सांभाळते, स्वतः लग्न करते आणि वेल सेटल होते. ही खरंच खूप एकदम प्रेरणादायी स्टोरी आहे आणि ह्याच्यावर एक बायोपिक बनला आहे Reshma Pathan यांच्यावर, आणि तो तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला त्या बायोपिकमध्ये खूप असं प्रेरणा भेटेल त्या पिक्चरमध्ये. तर तुम्ही झी 5वर बघू शकता, या झी एंटरटेनमेंटच्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. पण कुठे जाऊन ना एकदा या पिक्चर नक्की बघा, तुम्हाला कळेल की भारतातील पहिली स्टंट वुमन काय होती, कोण होती आणि तिची बॅक स्टोरी काय होती. तर आजची स्टोरी मित्रांनो इथपर्यंतच. तर पुन्हा भेटू नवीन स्टोरीमध्ये एका नवीन विषय घेऊन. आपल्या स्टोऱ्या नेहमी खऱ्या असतात आणि बोलण्यामध्ये थोडं पुढे मागे होत असतं, कारण मी काय कोणी एकदम प्रोफेशनल नाही आहे कोण असं, फक्त मला वाटतं की काही काही स्टोरी ज्या आम्हाला माहिती आहे मला ते सांगावं म्हणून मी हे माध्यम पकडलं आहे. तर तुम्हाला जर हे आवडलं असेल माझी स्टोरी तर थोडं सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा एक नवीन स्टोरी घेऊन लवकर भेटतो. चला भेटू. जय महाराष्ट्र, जय शिवराय.